नमस्कार, मी सारंग लक्ष्मीकांत दुर्गे. shastravachan या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आमच्या सर्व दर्शकांचं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. आता अक्षय तृतीया येणार आहे आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी नेमकं आपण काय करायला हवं जेणेकरून आपल्याला पुण्याची प्राप्ती होऊ शकेल. अक्षय तृतीया हा दिवस कृतयुगाचा आरंभ दिवस आहे, म्हणजेच या दिवशी एका कृतयुगाची सुरुवात झालेली आहे. म्हणून या दिवशी युगादी श्राद्ध हे अत्यंत महत्त्वाचं असं सांगितलेलं आहे. या दिवशी पूर्वाह्न काळामध्ये युगादी म्हणून श्राद्ध करायला हवं आपल्या पितरांच्या दृष्टीने. समजा ते श्राद्ध करणं आपल्याला असंभव असेल तर या दिवशी तीळतर्पण करून सुद्धा आपण पितरांची तृप्ती करू शकतो. या दिवशी साधारणतः सोनं घेणं अथवा नवीन वस्त्र घेणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात, परंतु अक्षय तृतीया केवळ ह्याच्यासाठीच नाही आहे, तर अक्षय तृतीयेचं महत्त्व पुराणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वर्णन केलेलं आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक विशेष असलेला हा मुहूर्त विशेष करून पितरांच्या तृप्तीकरता म्हणून सांगितलेला आहे. या दिवशी आपण जे काही जप, दान, पूजा, श्राद्ध आदी सर्व गोष्टी करत असतो, या सर्व गोष्टींचं आपलं जे काही कृत्य आहे ते अक्षय्य होतं, म्हणजेच त्याचा क्षय होत नाही, ते कायमस्वरूपी टिकतं. म्हणून या दिवशी शक्य असेल तर जप, होम, पूजन, दान, धर्म, श्राद्धादी क्रिया नक्कीच करायला हव्या. याच दिवशी विशेष करून यवभक्षण करणे, यवदान करणे आणि यवाचा होम करणे या क्रियासुद्धा अत्यंत महत्त्वाच्या मानलेल्या आहेत. आपण यव म्हणजे कुठे सातू म्हटल्या जातात, कुठे याला सक्तू म्हटल्या जातात, ते आणून त्याला भर्जित करून म्हणजे भाजून ते आपण भक्षण करायला हवं. जो काही होम या दृष्टीने आपल्याला करता येईल तो होम सुद्धा आपण करायला हवा आणि या यवाचं एका सत्पात्री व्यक्तीला आपण दान सुद्धा करायला हवं. याच दिवशी कुंभदानाचं सुद्धा अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी पितरांच्या दृष्टीने आपण एक मातीचा कलश घेऊन त्या कलशाला सुताने वेष्टित करून त्या कलशामध्ये यव, गंध, फूल, फळ या सर्व गोष्टी टाकून ते जे काही आपण तयार केलेला कलश आहे तो संकल्पपूर्वक एका सत्पात्री ब्राह्मणाला दान करावा, जेणेकरून आपल्या पितरांची अक्षय तृप्ती होत असते. यासाठी म्हणून एष धर्मघटो दत्तो ब्रह्म विष्णु शिवात्मकः अस्य प्रदानात् तृप्यन्तो पितरोपि पितामहाः गंधपुष्प तिलैर्मिश्रं स्यान्नं कुंभं फलान्वितम्.
पितृभ्यः संप्रदास्यामि अक्षय्यमुपतिष्ठतु हा संपूर्ण मंत्र म्हणून एका सत्पात्री ब्राह्मणाला अक्षय्य तृतीयेच्या दिवशी हा धर्मघट आपल्याला द्यायचा आहे. या अक्षय्य तृतीयेच्या दिवशी केलेलं हे कृत्य किंवा जपपूजादी सर्व कृत्य हे अक्षय्य होतं, म्हणून या तिथीला अक्षय्य तृतीया असं म्हटलेलं आहे. याच दिवशी गंगा स्नानाचं सुद्धा अत्यंत फळ सांगितलेलं आहे. जे गंगेच्या काठी राहतात अथवा जे गंगेवर जाऊन स्नान करू शकतात त्यांच्याकरता ही फार मोठी पर्वणीच आहे. मुंबईकर आदी लोकांना किंवा ज्यांना समुद्र जवळ असेल या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी समुद्र स्नानाचं सुद्धा खूप फळ सांगितलेलं आहे. म्हणून ज्याला शक्य असेल त्यांनी समुद्र स्नान सुद्धा या दिवशी करायला हवं. त्याचप्रमाणे एक विशेष पूजा, एक विशेष कृत्य जर या दिवशी आपण केलं तर अत्यंत फळाची प्राप्ती, वैकुंठाप्रत जाण्याची प्राप्ती सुद्धा धर्मशास्त्राने सांगितलेली आहे. तर अक्षय्य तृतीयेच्या दिवशी जो कोणी व्यक्ती श्रीकृष्णाच्या मूर्तीचं चंदनाने विलेपन करतो अथवा भगवान श्रीकृष्णाला संपूर्ण शरीरभर जो चंदन लावतो त्याला वैकुंठ प्रत जाणे असं फळ धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून या दिवशी ही सर्व कृत्य आपण करावी, जेणेकरून आपली सर्व कर्म अक्षय्य होतील व या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला संपूर्ण पुण्याची प्राप्ती होईल. नमस्कार.